नमस्कार, मी प्रियंका केरकर, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे MH माझामध्ये. आणि सध्या आपण आलेलो आहोत राहुरी नगरीमध्ये. येत्या काही दिवसामध्येच नगर परिषदेच्या निवडणुकी होणार आहे आणि त्या पाठोपाठच सगळ्या शहरामध्ये, राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आपण राहुरी नगरवासियांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की राहुरी नगर सध्या कुठल्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
सरिता अधिक खैरे.
तुम्ही किती दिवसांपासून आपल्या या राहुरीमध्ये राहता?
तरी 19-20 वर्ष झाले.
अच्छा, मग सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता खूपच बिकट परिस्थिती आहे. रस्ते खूप खराब आहेत, खूप ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत, त्याच्याकडे सुद्धा काही लक्ष देत नाहीत.
अच्छा.
पुन्हा आमच्या घरासमोर खूप पाणी साचतं पावसामुळे, ते सुद्धा काम काही त्यांनी मनावर घेतलेलं नाही आहे गटारीचं.
हं, हं. हं, हं.
आणि शेजारी आमची शाळा आहे, कन्या शाळा आहे.
हं, हं.
मग त्या जर पाऊस जर पडला तर इथे पाणी साचून मग मुलींना आणता येत नाही, त्या मुलींना घरी जाता येत नाही, ही पण समस्या निर्माण होते.
अच्छा, म्हणजे तुम्ही असं म्हणाल का की महानगरपालिकेकडून सध्या जे काम होतंय ते काम योग्य पद्धतीने चालू नाहीये?
नाही आहे चालू.
अच्छा. आता जे महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि आपल्या राज्याचे जे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्याचबरोबर युवा नेतृत्व जे आहे सुजय दादा असतील, तर त्यांच्या अंडर जर ही आपली जी महानगरपालिका आहे किंवा नगर परिषद आहे जी पूर्णपणे गेली तर कुठले कुठले बदल होतील, नक्कीच होतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, बदल तर खूप चांगले होतील त्यांच्यामुळे. कारण की जे आता जे थांबलेले काम आहे, दवाखाना झाला, बसस्टँड झाले, रेल्वे स्टेशन झालं, थांबागाळे झाले, याचा विकास तर होणारच. कारण की त्यांचे ऑलरेडी दवाखाने आहेतच, त्यामुळे हा दवाखाना करतीलच ते चालू. आणि आणखीन महिलांचं पण जास्त हे होणार त्यांच्यामुळे.
अच्छा.
हां.
आता जी राज्य सरकारने आपली महिलांना एक सक्षम करण्यासाठी जी लाडकी बहिणीची योजना सुरू केलेली आहे, त्या अंतर्गत ते कर्ज पुरवठा पण पुढच्या काही काळामध्ये देणारच आहे नवीन व्यवसाय उभारणीसाठी. तर हे महायुती सरकार जे स्त्रियांसाठी काम करतंय त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, स्त्रियांसाठी जे काम होतं आहे ते सगळ्यात चांगलं काम होतं आहे. आणि आणखीन हे सरकार आलं त्याच्यानंतर जास्त विकास होईल स्त्रियांचा.
अच्छा.
म्हणजे कामगार, रोजगार वगैरे भेटणार स्त्रियांना, ज्या घरी बसलेले आहे त्यांचा फायदा होणार. असं चांगले काम होतील महिलांसाठी.
ताई, तुम्ही लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेता?
हो.
अच्छा. मग तुम्हाला असं काय वाटतंय की पुढे एखादा बिझनेस टाकायचा आहे आणि या महायुतीचं जे सरकार घडून आलेलं आहे त्यांच्याकडून तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी किंवा उदरनिर्वाहासाठी काही फायदा होतोय?
हो, होतोय ना. सगळ्या महिलांना ह्याचा फायदा होतोय खूप चांगल्या प्रकारे.
आधीच राहुरी शहरातल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना आणखीन सक्षम करण्यासाठी वेगवेगळे त्यांनी प्रशिक्षणं ठेवले पाहिजेत किंवा मग वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी शिकवल्या पाहिजेत आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, अशाच स्वरूपाच्या प्रतिक्रिया आपल्यासमोर व्यक्त झालेल्या आहेत. आणखी आपल्यासोबत राहुरीतले काही युवक मंडळी आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपलं नाव काय?
मी गणेश राजेंद्र खैरे.
अच्छा. सर, सध्या राहुरीमध्ये नागरिकांना कोणत्या समस्यांना त्यांच्यासमोर खूप मोठं आव असून उभं आहे?
इथे मॅडम बघायला गेलं तर सर्वात मोठी समस्या आहे, गेल्या नगर परिषदेच्या स्थापनेपासून तर आजपर्यंत जे काही नागरिक आहेत ज्यांना स्वतःला राहायला घर नाही आहे, त्यांना नगर परिषदेच्या माध्यमातून अजून कुठल्याही प्रकारचं घरकुल उपलब्ध झालं नाही आहे. ते घरकुलाचं काम अपूर्ण आहे. त्याचबरोबर ड्रेनेजच्या समस्या आहेत, त्याचबरोबर रस्त्याच्या पण समस्या आहेत, नागरी आरोग्याच्या पण समस्या आहेत. आणि सर्वात म्हणजे जे तरुण वर्ग आहे, या तरुण वर्गाला नगर परिषदेच्या माध्यमातून काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही आहे. शेजारीच देवळाली नगरपालिका आहे, तर ते देवळाली नगर परिषदेचं जर तुम्ही बघितलं गेलं तर तिथं भारतीय जनता पार्टीचे आमचे नगराध्यक्ष आहेत. तर तिथे घरकुल असेल, पिण्याच्या पाण्याचं असेल किंवा रस्त्याचं असेल, सगळे एकदम व्यवस्थित कामं झाली आहेत. आणि ते जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची म्हणजे फक्त त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध करायचा आणि कागदोपत्री फक्त दाखवायचं की हे कामं केली, पण प्रॅक्टिकली तसे काही कुठले काही कामं अजूनपर्यंत झालेली नाही आहे.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतंय, तनपुरेंच्या काळामध्ये काही ठोस कामं राहुरीमध्ये झाली आहेत का?
नाही नाही, तसे काही कुठल्या प्रकारची कामं झाली नाही आहेत. त्यांनी फक्त लोकांना आश्वासनं दिली आणि सत्ता मिळवली आहे, पण तसं वास्तविकता त्यांनी कुठल्याही प्रकारचं काही काम केलं नाही आहे. ते आता दाखवायचं एक आणि करायचं एक अशी त्यांची भूमिका आहे.
अच्छा, म्हणजे जे नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या जर सोडवायच्या असतील किंवा एखादं मागणं आपल्या नगराध्यक्षाकडे घेऊन जायचं असेल तर त्या समस्या सोडवण्यासाठी तनपुरे साहेब उपलब्ध असतात सर्वसामान्य नागरिकांसाठी?
शक्यतो इथले स्थानिक आता माजी मंत्री आहेत, ते शक्यतो आठवड्यातले 4 दिवस पुण्यालाच असतात, 2-3 दिवस राहिले तिथं राहतात. त्याच्यात पण त्यांना म्हणजे जसं कर्डिले साहेब आहेत आमदार, ते जसे सर्वसामान्य लोकांना जसे उपलब्ध होतात तसे यांच्याकडं संपर्क करायचा, यांना भेटायचं म्हटलं तर ते खूप अवघड काम आहे.
अच्छा, मग तनपुरे साहेबांनी जे काही कामकाज केलंय तुम्ही त्यांच्याकडे कसं बघता? आणि जर पुन्हा तुम्हाला जर एखादी संधी भेटली की तनपुरे साहेबांना निवडून द्यायचं किंवा आपल्या प्रभागाचं सगळं काम त्यांच्याकडे द्यायचं किंवा नेता म्हणून त्यांच्याकडे जर संधी द्यायची असली तर तुमचं त्याबद्दलचं काय मत आहे?
नाही नाही, इथे आता का कर्डिले साहेबांचं निधन झालं आहे, आणि उद्या जरी पोटनिवडणूक झाली तरी ते अक्षयदादा कर्डिले हेच आमदार होतील. आणि त्यांचे म्हणजे त्यांना त्यांच्या वडिलांचा वारसा आहे आणि त्यांची कामाची पद्धत पण चांगली आहे. वडील गेल्यानंतर 15 दिवसामध्ये ते घराच्या बाहेर पडले आणि त्यांनी जनता दरबारच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे आज ते प्रश्न सोडवत आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारचा आज ते पदावर नसतानासुद्धा ते कामं करतायत. आणि अपोजिट साईडला बघितलं गेलं तर हे राज्यमंत्री होते, यांच्याकडे 5-6 खाते होते, 5-6 खात्याचे मंत्री असतानासुद्धा यांना कुठल्याही प्रकारचं असं ठोस काम करता आलं नाही.
बरं. एक तुमचा असा अनुभव जो कर्डिले साहेबांबद्दल तुमच्या नेहमी स्मरणात राहतील कर्डिले साहेब?
मॅडम, मी एकदम सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गेल्या 2009पासून कर्डिले साहेब इथे नेतृत्व करत आहेत राहुरीनगर पाथर्डी तालुक्याचं. तर सांगायला गेलं कर्डिले साहेबांच्या बाबतीत तर त्यांनी म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यालासुद्धा तेवढंच महत्त्व दिलं जेवढं इथं स्थानिक कुणी नेते असतील त्यांना. आणि त्यांच्या कामाची पद्धत चांगली होती, त्यांना काय कोणाची ओळख वगैरे काय लागत नव्हती. कोणी जा आणि सर्वसामान्य माणूस जाऊन ते काम करून यायचे, त्यांना काय कुठल्या ओळखीची गरज नव्हती. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी पाठबळ दिलं. आणि गेल्या 2009 ते आज 2025 मी 16 वर्षापासून त्यांचं काम करत आलो आहे. पण आजपर्यंत त्यांनी म्हणजे एक आमच्यासाठी एक आपण म्हणतो ना वडीलकीचा एक हे होता, तर ते आज आमच्यातनं गेले तर ते निश्चितच त्यांची पोकळी त्यांच्या रूपाने त्यांचा मुलगा अक्षय कर्डिले नक्कीच भरून काढेल.
अच्छा. राहुरीच्या विकासात कर्डिले यांच्या पुढाकाराने कोणती कामं झाली आहेत जे तुम्हाला आज आम्हाला सांगावीशी वाटतात?
मॅडम, 2016ला ज्यावेळेस आमदारकीची निवडणुका लागल्या त्यावेळेस महाजनादेश यात्रा काढण्यात आली होती. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः इथे पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली 128 कोटी रुपयाची. आणि त्याचं योजनेचं ते मंजुरीचं पत्र स्वतः कर्डिले साहेबांनी आम्हाला त्यावेळेस त्या मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने दिलं. त्याचबरोबर आता DPRमधनं आम्ही मध्ये संपूर्ण राहुरी शहरामध्ये जे काही रस्ते आता खराब झालेत त्या संपूर्ण रस्त्याचं काँक्रिटीकरणाचे 128 कोटी रुपयाचे ते पण आम्ही कामं घेतो आहे. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयाचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे तो पण कर्डिले साहेब असतील किंवा नामदार साहेब असतील यांच्या माध्यमातून सोडवण्यात आला आहे. त्याचबरोबर ST डेपोचा जो काही प्रश्न आहे तो देखील आता बस डेपोचं काम चालू आहे, ते देखील लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि ज्या नागरिकांना ज्या काही समस्या होत्या त्या त्यांच्या बऱ्यापैकी सोडवल्या जाणार आहेत.
अच्छा. मग हे महायुतीच्या सरकारचे जे विकास कामं आहेत, या विकास कामावर तुम्ही समाधानी आहात?
हो, 100% समाधानी आहे.
अच्छा. आणि तुम्हाला काय वाटतंय की राज्य सरकार चे म्हणजे राज्य सरकार ज्यांच्याकडे आहे म्हणजे आपले पालकमंत्री जे आहेत त्यांचं पुरेपूर लक्ष राहुरीकडे आहे?
हो, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील किंवा नामदार साहेब असतील, यांचं पूर्णपणे राहुरीवर लक्ष आहे आणि राहुरीच्या बाबतीत ते म्हणजे कुठल्याही विकास कामाच्या बाबतीत ते काही कुठे मला नाही वाटत कमी पडतील म्हणून.
अच्छा. यांची कामकाज करण्याची पद्धत म्हणजे विखे पाटील साहेब किंवा सुजयदादा असतील, यांची कामकाज करण्याची पद्धत आपल्या शहराला कशी पूरक ठरेल?
निश्चितच आता त्यांचे कामकाज करण्याची पद्धत म्हणायला गेलं तर राहुरी शहराच्या बाबतीत त्यांनी असं कधीच केलं नाही की राहुरी शहराला त्यांनी म्हणजे विकासाच्या बाबतीत असू द्या, कुठलीही कामं असू द्या, त्यांनी आत्तापर्यंत करत आले आहे. आणि एक विखे पाटलाचंही ते त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि त्यांचा आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच फायदा होणार आहे.
अच्छा. फायद्याची गोष्ट तर तुम्ही सांगितलीच, पण एक ही गोष्ट विचारायची आहे की आज जर सुजयदादा इथे खासदार म्हणून असते किंवा मग आमदार म्हणून असते, तर राहुरीचा चेहरा नक्कीच बदलला असता का?
हो, आता जी काही लोकांनी चूक केली आहे, खासदारकीला डॉक्टर सुजयदादांचा जो काही पराभव झाला त्याच्यामुळे इथे महायुती असेल किंवा दक्षिण भागातले जे काही तालुके असतील या तालुक्यांचं निश्चित नुकसान झालं आहे. म्हणजे खासदार निधीनं जे काही कामं खासदार नसताना सुद्धा दादांनी कामं केली आणि जर खासदार असते तर 100% या राहुरी शहराचा विकास झाला असता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही आज नगर मनमाड रोड तुम्ही बघता हा अतिशय खराब झाला आहे. त्या नगर मनमाड रोडने जायचं म्हटलं तर खूपच बिकट परिस्थिती आहे. कितीतरी लोकांची बळी त्या नगर मनमाड रोडला गेले आहेत. तर डॉक्टर सुजयदादा जर खासदार असते तर 100% तो रस्ता, त्या रस्त्याचा मार्ग म्हणजे प्रारंभी जो काही प्रश्न आहे तो सुटला असता. आता ठीक आहे, आता काम चालू आहे, पण दादा खासदार असते तर 100% लवकर झालं असतं.
अगदीच राहुरीचा विकास जर व्हायचा असेल तर सत्ता पालट व्हायलाच हवी आणि ही सत्ता एका युवा नेत्यापर्यंत जायला हवी, अशाच प्रकारची प्रतिक्रिया आपल्यासमोर आजच्या या राहुरीतल्या एका युवकाने आपल्यासमोर मांडलेली आहे. अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया पुढेही जाणून घेऊयात.
राजू पठाण.
तुम्ही किती वर्षांपासून इथे राहता?
जवळ 30 ते 35 वर्ष झालेत मला.
अच्छा. सर, राहुरीमध्ये सध्या कुठल्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतंय?
राहुरीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे फेस करायचं जर म्हणलं तर या ठिकाणी आपण जे रोड पाहताय, राहुरी नगरपालिकेच्या अंडरमध्ये जो रोड येतो हा नवी पेठचा आमचा, त्याची खूप दैनंदिन अवस्था आहे. त्याच पद्धतीने आपण जे पाहिलं नगर मनमाड रोड, याची सुद्धा खूप दैनंदिन अवस्था आहे. आपण कुठल्याही रोडनी जरी गेला तर आपल्या खड्ड्याशिवाय दुसरं काही दिसणार नाही या ठिकाणी. धूळ खड्डे, अक्षरशः व्यापारी लाईनमध्ये धूळचा इतका प्रॉब्लेम आहे. रोडला इतका वैताग आला की म्हणजे या ठिकाणी खूप घशाचा त्रास वगैरे, धूळ उडते, याचा पण खूप त्रास झालेला आहे सध्या रोड नसल्यामुळे.
अच्छा. हा तर झाला रस्त्याचा प्रश्न सर, पण पाणी असेल, वीज असेल, आपलं शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य असेल, या बाबतीमध्ये तुम्ही समाधानी आहात का?
शिक्षण संस्थेच्या बाबतीत तर नाहीच. या ठिकाणी कुठलीही शिक्षण संस्था नाही. इथले पोरं बाहेर शिकायला जातात, जसं लोणी झालं, नगर झालं, कोपरगाव झालं. त्यानंतर रोजगाराचा जरी विषय घेतला, इथं कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही आहे. जशी MIDC वगैरे या ठिकाणी रोजगार नाही. कुठलीही अशी सुविधा नाही ज्या ठिकाणी की आम्हाला रोजगार उपलब्ध आहे युवा वर्गांसाठी.
अच्छा. सर, इथे कचरा व्यवस्थापनाची कशी व्यवस्था केलेली आहे?
कचरा व्यवस्थापन आपण तर आता बघितलं असेल, आपण पण बऱ्याच ठिकाणी जाऊन बघताय रोडची परिस्थिती काय आहे, कचऱ्याची परिस्थिती काय आहे. या ठिकाणी फक्त सकाळी झाडणार वगैरे. स्टँडची परिस्थिती बघू शकता तुम्ही, स्टँडवर कचरा किती आहे. आजूबाजूला जे कचरा कुंड्या नसल्यामुळे कचरा कुंड्या खाली कचरा फेकला जातो, कुठे रस्त्याच्या कडेला पण कचरा फेकला जातो. ही परिस्थिती सध्या आहे. कर्डिले साहेबाच्या काळामध्ये तर खूप कामं झालेली आहे. आता ते नसल्यामुळे हा झाल्यामुळे सध्या काम आता नाहीच आहे. सध्या रोडचे काम पण होणार होते आणि तसं त्यांनी शुक्लेश्वर चौक ते कानिफनाथ चौक हा रोड पण खूप शानदार केलेला आहे त्यांनी. या ठिकाणी सिमेंटी कॉन्क्रीटकरण सुद्धा केलेलं आहे त्यांनी.
तुम्हाला तनपुरे साहेब आणि कर्डिले साहेब यांच्यामधली जी काम करण्याची पद्धत आहे किंवा त्यांची स्टाईल आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय फरक सांगाल?
नाही, निश्चित कर्डिले साहेबांची स्टाईलच वेगळी होती काम करण्याची. जे शब्द दिला ते पाळणारे व्यक्ती होते आणि त्यांनी शब्द दिला की ते काम होणारच आणि झाल्याशिवाय राहत नव्हतं काम. ही त्यांची स्टाईल आम्हाला आवडत होती.
या दोघांच्या कामकाजामध्ये बेसिक फरक असा कुठला तुम्हाला जाणवतो?
बेसिक फरक तर खूपच आहे दोघांमध्ये. म्हणजे मी आता जे सांगितलं तेच ना, जे शब्द दिला ते पाळणारच आणि जे काम हाती घेतले पूर्ण केल्याशिवाय बसणार नाही, राहणार नाही.
अच्छा. आता एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा तुम्ही कर्डिले साहेबाकडे जात होतात किंवा मग आता तुम्ही तनपुरे साहेबांकडे जाल, तर त्यांची जी तुमची समस्या सोडवण्याची जी पद्धत आहे किंवा मग ते तुम्हाला अवेलेबल असतात का? किंवा मग कर्डिले साहेबांकडे तुम्ही जेव्हा जायचा ते तुमच्यासाठी अवेलेबल असायचे का?
हो, त्यांची हप्ता एक ठरलेला असायचा ना, की हप्त्यातली एक घ्यायची ते मीटिंग वगैरे, त्याच्यामध्ये आमचे प्रॉब्लेम वगैरे असले, ते जाऊन सांगितलं ते सॉल्व्ह करायचे. एक फोनवर आमचे काम होत जायचे सर्व. त्याच्यामुळे काही अडचण आलीच नाही आम्हाला आतापर्यंत.
अच्छा. सर, महायुतीचं जे सरकार आहे म्हणजे महायुती प्लस विखे कुटुंबीय जे आहेत त्यांच्या कामकाजाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, निश्चित विखे कुटुंबाचं तर नगर जिल्ह्याला खूप मोठं असं योगदान आहे. त्याच्याबद्दल तर कोणी म्हणू शकत नाही. जसं त्यांच्या संस्था असतील, कामाला लोकं असतील, हॉस्पिटल असतील, वैयक्तिक कुठलंही काम गेल्यानंतर ते करणार, हे पण त्यांचं म्हणजे मोठेपणा वगैरे असं म्हणू शकतो आपण, का ते करतातच शेवटी.
अच्छा.
नाही म्हणतच नाही कधी ते.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की आपल्या पालकमंत्र्यांचं राहुरीकडे पूर्णपणे लक्ष आहे?
हो, 100% असतं त्यांचं लक्ष.
मग जर त्यांचं लक्ष आहे तर असं वाटत नाहीये का की जर खासदार सुजय दादा इथे असते तर आजची ही परिस्थिती थोडीफार प्रमाणात का नाही होईना बदलली असती?
थोडंफार होतंच मॅडम मागे-पुढे. आता लोकांचं जनमत असतं ना, त्याच्यामुळे थोडंफार मागे-पुढे होतंच. आता तर लक्ष देऊनच आहे ते. त्याच्याबद्दल काय नाही.
आता जी येणारी निवडणूक आहे त्याच्यामध्ये जो कोणी उमेदवार निवडून येईल त्यांच्याकडून तुमच्या काय काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा राहुरीमध्ये निवडणूक जर झाली तर अपेक्षा याचा ना आम्हाला का रोजगार उपलब्ध करून देणे, रस्ते उपलब्ध करून देणे, पाणी समस्या असतील, कचरा समस्या असतील, या सर्व समस्या उपलब्ध करून देणे, जेणेकरून राहुरीकर सुखकर राहतील या हिशोबाने.
बरं, चालेल.
तुम्हाला असं वाटतंय का की राहुरी म्हणजे नगरचे इतर जिल्हे बघता राहुरी थोडी मागे पडतीये, तिला पुढे जाण्याची गरज आहे?
100%, थोडी नाही, खूप मागे पडते.
मग
जसं आसपासचे गाव बघितले आपले, जसं देवळाली बघितलं, राहुरी फॅक्टरी बघितलं. राहुरी फॅक्टरी जरी उदाहरण घेतलं तर आपल्यापेक्षा खूप डेव्हलपमेंट झालेलं आहे तिथं. त्या हिशोबाने तर थोडेफार मागच आहे राहुरी त्या हिशोबाने.
अच्छा. मग जर युवा नेतृत्व जर आपल्या राहुरी शहराला जर लाभत असेल, मग ते सुजयदादाच्या स्वरूपात असेल किंवा मग विखे कुटुंबियांच्या स्वरूपात असेल किंवा मग त्यांच्या अंडर जर कुणी असेल तर त्याचं राहुरीमध्ये स्वागत असेल किंवा मग तुमचं मत काय आहे त्याबद्दल?
स्वागतच असेल ना, जो काम करेल त्याचं निश्चित आम्ही स्वागतच करू ना. समस्या जर जो सोडवून देणार तर आम्ही त्याला निश्चित आम्ही स्वागतच करणार त्यांचं.
ठीक आहे. एक शेवटचा राहुरीकरांचा जर विकास व्हायचा असेल तर शिक्षण, पाणी व्यवस्था, रस्ते आणि आरोग्य या गोष्टीवर बोलणाऱ्या संमिश्र प्रतिक्रिया आपल्यासमोर आत्ताच इथल्या नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत. आपण बघत होतात MH माझा.